अवधारी जोजी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आयुष्यात सुखी होण्यासाठी रामाचा आचार, कृष्णाचा विचार व हरीचा उच्चार होणं फार गरजेचं आहे. संतांची पुराणापासून परंपरा लाभलेल्या आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी असंही म्हणतात. भारतीय संस्कृतीत संतांना खूप महत्त्व आहे. संत आपल्याला खऱ्या भक्तीची शिकवण देऊन चांगला मार्ग दाखवतात. महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय आणि भक्तिमय संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आज देवभूमी या विशेष कार्यक्रमात आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिरोडा केरवाडा येथील श्री चौगुलेश्र्वर देवाचा म्हणजेच साक्षात विष्णूच्या सानिध्यात प्रेमवृद्धी, सहिष्णुता आणि भक्ती मार्गाचा अवलंब करून केलेला पुंडलिक तांडेल वारकरी संप्रदायाचा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा.
पितांबर पिवळा चिमणा पितांबर पिवळा, गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा, घवघवीत घन सावळा, घवघवीत घन सावळा, पाहे नंदराणी नाच रे तू कृष्णा मज पाहू दे नयनी.
प्रामुख्याने केरवाडा प्रभागाला वारकरी संप्रदायाचा एक मोठा वारसा लाभला आहे. अखंड हरिनाम सप्ताह व वारकरी सांप्रदायिक धार्मिक सामूहिक उपासना करण्याचा एक प्रकार आहे. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठं महत्त्व असून आज केरवाडा येथील सर्व संप्रदायातील वारकरी वर्गाने एकत्र येत एक अखंड हरिनाम सप्ताह करण्याचा संकल्प केला. यामुळे केरवाडा प्रभागाला जणू प्रति पंढरपूर असं स्वरूपच प्राप्त झालेलं पाहावयास मिळतं. शिरोडा वेंगुर्ले तालुक्यातील सुखी आणि समृद्ध असा गाव. हे गाव तंटामुक्त ग्राम पुरस्कार प्राप्त असून या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या गावात केरवाडा नावाची एक वाडी आहे. या वाडीची लोकसंख्या सुमारे 2000 एवढी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुंदर सैर करत वेंगुर्ला शिरोडा येथे यायचं आणि तेथून अगदी हाकेच्या अंतरावर केरवाडा वाडीचं वास्तव्य आहे. खाडी आणि समुद्राचा संगम असल्यामुळे पर्यटक येथे आवर्जून भेट देतात. केरवाडा ग्रामस्थांचा मुख्य व्यवसाय मासेमारी. मासेमारी करून येथील ग्रामस्थ आपला उदरनिर्वाह चालवतात. समुद्र किनाऱ्यावर वसलेलं हे गाव एक पर्यटन ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध आहे. गावात शाळा, रस्ते, ग्रामपंचायत, बाजारपेठ, गावावरून 2 किलोमीटर अंतरावर वेळागार बीच व हाकेच्या अंतरावर यशवंतगड आहे. गावात श्रीदेवी माऊली देवीचं व श्रीदेव चौगुलेश्वराचं देवस्थान असून या गावात या सगळ्यामुळे चैतन्य पाहावयास मिळतं. केरवाडा येथील श्रीदेव चौगुलेश्र्वर देवस्थान हे जागृत आहे. केरवाडीच्या या परिसरात हा योगी पुरुष नाथपंथीय ब्राह्मण होता. या योगी पुरुषाच्या नावाचा इतिहास केरवाडीच्या नावास मिळता जुळता आहे. या योगी पुरुषाचं नाव म्हणे केदार होतं. त्याच नावाने या वाडीला पूर्वी ओळखलं जायचं. सरकार दप्तरीत नजर चुकीनं केदारवाडीची केरवाडी अशी नोंद झाली असावी असं जाणकारांचं मत आहे आणि तिथूनच या भागाला केरवाडा संबोधलं जातं. कालांतरानं नंतरच्या पिढीतील लोकभावना अशा निर्माण झाल्या की हे चार लोकांचं दैवत आहे, म्हणूनच चौक चार असं संबोधलं गेलं. आणि काही कालांतरानं म्हणजेच 30 ते 40 वर्षानंतर नावात परिवर्तन होऊन श्रीदेव चौगुलेश्र्वर असं प्रसिद्धी झालं. सन 1972 साली या चौगुलेश्र्वर देवस्थानाची स्थापना करण्यात आली. श्रीदेव चौगुलेश्र्वर देवस्थान हे पुरातन काळापासून चालत आलेलं देवस्थान आहे. 2003 मध्ये मंदिराची नूतन इमारत बांधून श्रींच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना करण्यात आली. अगोदर या मंदिराच्या ठिकाणी छोटी घुमट होती. त्यानंतर देवाचा कौल घेऊन त्या ठिकाणी गावाच्या सहकार्यातून भव्य मंदिर उभारण्यात आलं. मंदिराची रचना आधुनिक पद्धतीची असून मंदिराच्या बाजूने उत्सव साजरे करण्यासाठी खुली मोकळी जागा ठेवण्यात आली आहे. मंदिराच्या समोर छोटी पाण्याची तळी असून आजही या तळीचं पाणी भाविक भक्तगण तीर्थ म्हणून प्राशन करतात. मंदिराच्या समोर तुळशी वृंदावन व दीपमाळही आहे. उत्सवाच्या वेळी उत्सव मूर्तीला वैशिष्ट्यपूर्ण असा पोशाख परिधान करून सजवलं जातं. श्रीदेव चौगुलेश्वराची मूर्ती उभी असून पाषाणी स्वरूपात आहे. मूर्तीच्या डोक्यावर फेटा, एका हातात काठी व दुसऱ्या हातात कमंडल आहे.
श्री देव चौगुलेश्र्वर साक्षात भगवान विष्णूचा अवतार असल्याने जाणकारांकडून समजलं जातं. गावात श्री माऊली देवी, काळोबा, काशी विश्वेश्वर मुख्य चाळा, चाळ्याचा परिवार देवता, बाहेरचा रक्षण करता ही उपदैवता आहे. श्रीदेव चौगुलेश्र्वर मंदिरमध्ये वार्षिक सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. अक्षय तृतीयेला देवाचा वाढदिवस मोठ्या भावपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. यावेळी अलोट गर्दी पाहावयास मिळते. देवाच्या वाढदिवसा दिवशी विधिवत पूजा अर्चा केली जाते. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात श्रावण प्रतिपदेला वाचन सप्ताहाला सुरुवात केली जाते व सप्तमीला समाप्ती केली जाते. हा वाचन सप्ताहाचा कार्यक्रम 7 दिवस चालतो. यावेळी विविध ग्रंथांचं वाचन केलं जातं. माघ शुद्ध पक्ष तृतीया म्हणजेच डिसेंबर महिन्यात मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात श्रीदेव चौगुलेश्वराचा जत्रोत्सव साजरा केला जातो. यावेळी प्रथेप्रमाणे पूजा अर्चा करून रात्री फटाक्यांची आतिषबाजी करतात आणि त्याबरोबरच पालखी सोहळा संपन्न होतो. यावेळी मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघतो. त्याचप्रमाणे महिला जागर करत 9 दिवस ढाला उत्सव या मंदिरामध्ये साजरा करतात. मंदिरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम करत शेवटच्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा असते. तदनंतर गुढीपाडव्याला मंदिरामध्ये गुढी उभारून पाडवा उत्सव साजरा केला जातो. वैशिष्ट्य म्हणजे मंदिरामध्ये गुढी उभारून झाल्यावरच ग्रामस्थ आपापल्या घरी गुढी उभारतात. यावेळी नवीन वर्षाच्या पंचांगाचे वाचनही केले जाते. त्यानंतर साजरा केला जातो तो अखंड हरिनाम सप्ताह. शिरोडा केरवाडा गावाला वारकरी संप्रदायाचा वारसा लाभला आहे. तांडेल कुटुंबियांनी याची सुरुवात घालून दिल्याचे जाणकारांकडून समजते. सुरुवातीला तांडेलांचे पणजोबा वैकुंठवासी हरिभक्त पारायण गुणू विठोबा तांडेल हे पंढरीची वारी करत होते. त्यानंतर आजोबा हरिभक्त पारायण पुंडलिक गुणू तांडेल व त्यानंतर बाबा हरिभक्त पारायण अंकुश विठोबा तांडेल हे पंढरीची वारी करायला लागले. आणि आता हरिभक्त पारायण दिगंबर अंकुश तांडेल हेही पंढरीची वारी करायला लागले. तांडेल कुटुंबियासोबतच हळूहळू केरवाडा ग्रामस्थ पंढरीच्या वारीला जाऊ लागले. तांडेल कुटुंबियांनी केरवाडा गावात वारकरी संप्रदायाचा पताका रोवला. 19 मे 2018 मध्ये पहिला वारकरी अखंड हरिभजन सप्ताह सुरू करण्यात आला. 2 वर्षे कोरोना काळात कार्यक्रम करण्यात आला नाही. यावर्षी हा कार्यक्रम 3 एप्रिल ते 9 एप्रिल या कालावधीत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न झाला. हा सप्ताह 8 दिवस चालला.
कार्यक्रमामध्ये ग्रामस्थ व महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्त पारायण विवेकानंद वासकर यांच्या कृपाशीर्वादाने व गुरुवर्य हरिभक्त पारायण कौस्तुभ वासकर यांच्या प्रेरणेने हा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने आणि साधू संतांच्या आशीर्वादाने समाजामध्ये प्रेमवृद्धी, सहिष्णुता आणि भक्ती वृद्धिंगत व्हावी, ग्रामसंस्कार बनावे आणि ग्रामीण जनतेमध्ये भक्ती मार्गाची वाढ व्हावी याकरिता अखंड हरिनाम सप्ताह सोहळा साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी हरिभक्त पारायण देवव्रत वासकर महाराज यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. वासकर महाराज जेव्हा सभामंडपात आले तेव्हा गावातील महिलांनी त्यांचे पाय धुवून त्यांचे औक्षण केले. महाराजांनी श्रीदेव चौगुलेश्वराचे दर्शन घेतले व देवाच्या आरतीला सुरुवात करण्यात आली. पुंडलिक वारकरी यांचे वंशज दिगंबर तांडेल आणि सुजाता तांडेल यांच्या हस्ते कलश पूजन करण्यात आले. यानंतर शास्त्राप्रमाणे ज्ञानेश्वरीचे व वारी पताकाची विधिवत पूजा करण्यात आली. ज्ञानेश्वरी वाचनामध्ये सुमारे 300 ते 350 लोकांनी सहभाग घेतला.
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, ह्या न्यायानं वारकरी संप्रदायाची रीत आहे की प्रत्येक मानवी देहाचा उद्धार आणि उत्कर्ष व्हावा आणि त्यानिमित्ताने मानवी जीवाचा उद्धार आणि उत्कर्ष हा जितका अभ्यासाने होतो त्याच्याशिवाय दुसरा कशानेही होत नाही. म्हणून वारकरी संप्रदायाचा अभ्यास हा म्हणजे ज्ञानेश्वरी आणि गाथा हे दोन ग्रंथ ह्या मानवी जीवाच्या उद्धाराचे आणि उत्कर्षाचे आहेत आणि प्रत्येक देहाला त्या कारणानं एक मनाचं परिवर्तन होतं. म्हणून हा वारकरी संप्रदायामध्ये प्रथा 1966 साली प्रथमतः सामुदायिक पारायणाची सुरुवात माझे आजोबा तीर्थरूप वैकुंठवासी आप्पासाहेब वासकर आणि त्यांचे बंधू हबप तात्यासाहेब वैकुंठवासी तात्यासाहेब वासकर यांनी सुरुवात केली. नाहीतर इतक्या दिवस पारायण होत होतं, परंतु ते सामुदायिक पद्धतीचं न होता काही ठराविक लोकसमूहातून होत होतं. परंतु आता त्याचा उद्देश आणि त्याचं फळ म्हणजे इवलेसे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी, ह्याप्रमाणे प्रत्येक गावागावात हा पारायणाचा सोहळा होतो. त्याचा मुख्य उद्देश हाच आहे की लोकजागृती आणि त्यातून लोक समाधान व्हावं आणि प्रत्येक भगवंताच्या सेवेशी आणि समाजाच्या सेवेशी सेवेचं व्रत हे प्रत्येक मानवानं घ्यावं म्हणून हा पारायणाचा सोहळा आवर्जून प्रत्येक गावागावात, महाराष्ट्रात, कर्नाटकात, कोकणात, आंध्र प्रदेशमध्ये होतो.
त्यानंतर पुढील 6 दिवस वाचकांची संख्या वाढतच गेली. सातही दिवस सकाळी पहाटेला काकड आरती, सकाळी 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी 1:30 वाजता संत पंगत म्हणजेच महाप्रसाद, 2:30 ते 4 वाजता bhajan, 4 ते 5 वाजेपर्यंत हरिपाठ, 5:30 ते 6:30 प्रवचन, 7 ते 9 या वेळेत कीर्तन, रात्री 9:30 वाजता महाप्रसाद म्हणजेच संत पंगत आणि त्यानंतर रात्री हरिजागर करून अखंड हरिनाम सप्ताह सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी सातही दिवस केरवाडीला पंढरपूरचे स्वरूप प्राप्त झाले. पूर्ण केरवाडी भक्तिरसात न्हावून निघाली. अखंड हरिपाठ व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यासाठी गावातील महिलांनी भरपूर सहकार्य केले. आठही दिवस येणाऱ्या वारकरी मंडळींसाठी महाप्रसाद नाश्ता बनवण्याचं काम महिलांनी आपल्या हाती घेतल्याने कार्यक्रमाला अजूनच उभारी आली. गावातील महिलांनी केलेले सहकार्य नावाजण्याजोगे होते. हरिभक्त पारायण संतोष रेगडे आणि हरिभक्त पारायण महादेव पाटील यांनी व्यासपीठावर आपली धुरा सांभाळली. या पूर्ण सोहळ्यात सातही दिवस बंटी मिस्त्री, प्रकाश डिचोलकर, राज म्हाकले, आदित्य कुर्ले, सत्यविजय सारंग, ऋतिक तारी, शंभू चोपडेकर, निखिल नाईक, निलेश घाटवळ यांनी पखवाज साथ दिली. तसेच भानुदास तळेकर, सद्गुरू दाभोळकर, सचिन रेगडे, नितीन परब यांनी आपल्या सुमधुर आवाजाने पूर्ण परिसर दुमदुमून गेला. या संपूर्ण सोहळ्यात वीणा वाजवून रवी तारी, जीवन पेडणेकर, रघुनाथ नार्वेकर, गणेश म्हापले, उमेश हुर्ले यांनी साथ दिली. पहिल्या दिवशी पंढरपूरचे हरिभक्त पारायण देवव्रत वास्कर महाराज यांनी प्रवचन, तर फुंगाव कोल्हापूरचे हरिभक्त पारायण बाळू पाटील यांनी कीर्तन केले. दुसऱ्या दिवशी कोल्हापूरचे MD Patil यांनी प्रवचन व चांदे राधानगरी येथील हरिभक्त पारायण नवनाथ रोगे यांनी कीर्तन केले. तिसऱ्या दिवशी हरिभक्त पारायण महादेव पाटील यांनी प्रवचन व हरिभक्त पारायण संभाजी चव्हाण यांनी कीर्तन केले. चौथ्या दिवशी व पाचव्या दिवशी हरिभक्त पारायण भानुदास तळेकर यांनी प्रवचन केले. चौथ्या दिवशी खानापूर बेळगावचे हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील व पाचव्या दिवशी पिशवी कोल्हापूरचे केशव जाधव यांनी कीर्तन केले. सहाव्या दिवशी करमाळा सोलापूर येथील हरिभक्त पारायण आनंद जाधव यांनी प्रवचन व कीर्तन केले. सहाव्या दिवशी संध्याकाळी महिलांसाठी दीप प्रज्वलित करून आगळा वेगळा आरती सोहळा साजरा करण्यात आला. सर्व महिलांनी आपल्या हातात आरतीची थाळी घेऊन श्री विठ्ठल रखुमाईची आरती केली. यावेळी हा सोहळा पाहण्यासारखा होता. सगळीकडे दीप प्रज्वलनाने पूर्ण परिसर उजळून निघाला.
यावेळेचं ते दृश्य डोळ्यात सामावून ठेवण्यासारखं असतं. त्यानंतर सर्व महिला श्रीदेव विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद घेऊन श्रीदेव काशी विश्वेश्वराचा आणि श्रीदेव चौगुलेश्वराचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर पुन्हा कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होतो.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. विश्व संपूर्ण मंगलमय, पण जसं देवाच्या काळातून सुद्धा त्या मंगलात अमंगल घडवण्यासाठी समाजातील काही वर्ग किंवा काही घटक प्रवृत्त असतो, तसं प्रत्येक युगानुयुग हे चालत आलेलं आहे. कलियुगामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आम्हाला तीव्रतेनं पाहायला मिळतात आणि ती ईश्वराची मंगलता विश्वामध्ये टिकवून ठेवण्याचं सामर्थ्य वारकरी संप्रदायामध्ये, आणि ते एका कुठल्या गावामध्ये नाही, एका कुठल्या क्षेत्रामध्ये नाही, संपूर्ण विश्वामध्ये शांतता टिकवण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये किंवा ते अट्टहासानं करतात. असंच इतरत्र सर्वत्र होत असताना या गावामध्ये सुद्धा हा उत्सव होतोय. एक विशिष्ट प्रकारे धर्माचं पालन आहे आणि फक्त धर्माचं पालन एवढंच नाही, पाखंडाचं खंडन करत असताना या धर्माचं बीज वाढवण्याचं सुद्धा काम आहे. आणि या गावातील किंवा पंचक्रोशीतील सर्वच भाविक आहेत, गावातील सगळीच मंडळी, तरुण वर्ग, तरुणींचा वर्ग, महिला वर्ग आदी करून जेवढे जेवढे धर्माविषयी अंतकरणामध्ये आस्था बाळगून आहेत तेवढ्या सगळ्यांच्या एकत्रित येण्यानं हा सगळा उत्सव पार पडलेला आहे. इथं आल्यानंतर अतिशय आनंद. तसं माझं नाव आनंद आहे आणि कधी कधी माझं आनंद नाव ठेवल्याचं मला समाधान वाटतं. ते आजच्या कार्यक्रमामधून मला असं वाटलं की माझं नाव आनंद आहे हे समाधानाची बाब आहे. आणि समाजातील काही वर्गाने पुढे येऊन हे कार्य करणं आणि संपूर्ण समाजातील संपूर्ण गावकऱ्यांनी समोर येऊन कार्य करणं याच्यात खूप मोठं अंतर असतं. तसं गावातील सगळेच याच्यामध्ये सहभागी आहेत आणि सगळे मिळून हे आनंदानं उत्सव साजरा करत असताना आम्हाला लांबून येऊन या ठिकाणी त्यांची सेवा करायला मिळणं, धर्माच्या कामात कुठंतरी आम्हाला जागा मिळणं हे आमचं विशेष भाग्य असं आम्ही समजतो. इथं आल्यानंतर खूप समाधान. रात्री पावसामध्ये सुद्धा आम्हाला सगळेजण साथ देऊन होतात. सगळेजण म्हणण्यापेक्षा तुम्हीसुद्धा आम्हाला साथ देऊन होतात, तुम्हीसुद्धा कॅमेरा घेऊन दुसरीकडे गेला नाहीत. म्हणजे सगळ्यांच्या आंतरिक हा एक जिव्हाळ्याचा उत्सव झाला आणि खूप समाधान वाटलं.
यावेळी मंदिर परिसर विद्युत रोषणाई करून सजवण्यात येतो. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील तसेच पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. त्यामुळे त्या ठिकाणी अलोट गर्दी पाहावयास मिळते. शेवटच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी विधिवत ज्ञानेश्वरीचं पूजन करतात व त्यानंतर ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायणाचे उद्यापन करतात. त्यानंतर असतो तो भव्य दिव्य असा दिंडी सोहळा. ज्ञानेश्वरी डोक्यावर उचलून घेऊन वारकरी हरिनामाचा जप करत गजर करत दिंड्या पताका खांद्यावर घेऊन टाळांच्या गजरात वारकरी श्रीदेवी माऊली मंदिरामध्ये जातात. तेथे हरिनामाचा गजर करत श्रीदेवी माऊलीचा आशीर्वाद घेऊन परत दिंडी चौगुलेश्र्वर मंदिराजवळ येतात. त्यानंतर हरिभक्त पारायण आनंद जाधव यांनी काल्याचे कीर्तन केल्यावर महाप्रसाद करून कार्यक्रमाची सांगता केली जाते.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी वासुदेव पेडणेकर, चौगुलेश्र्वर देवस्थान अध्यक्ष. हा गेल्या 7 दिवस कार्यक्रम चालू आहे. ज्ञानेश्वरी पारायण हा 3 एप्रिलपासून चालू झालेला आहे. वास्कर महाराजांच्या उपस्थितीत चालू केला आणि त्या कार्यक्रमाची आज सांगता झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये केरवाडी ग्रामस्थांनी बऱ्याच मोठ्या संख्येने आजूबाजूचे जे कार्यकर्ते तेरसेबा, आंबर्डे, झोळंबे, कुडाळ, रत्नागिरी या भागातील लोकांनी, रेडी, आरोंदा, वेंगुर्ला, मूठ या पंचक्रोशीतील लोकांनी मोठ्या संख्येने भाग घेतलेला होता. आणि माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की या लोकांच्या सहकार्यामुळे, त्यांनी भाग घेतल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. आणि मुख्य म्हणजे आमच्या ज्या बचत गटच्या महिला आहेत, आमचे तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांनी आम्हाला कुठचीच उणी भासू दिली नाही. उदाहरणार्थ जेवण, चहा, पान, नाश्ता वगैरे सगळी जबाबदारी त्यांनी पार पाडली. मग आम्हाला दुसरीकडे लक्ष द्यायला बरं पडलं आहे. त्याने हा कार्यक्रम बऱ्याच लोकांनी भेटी दिल्यामुळे चांगला यशस्वीपणे पार पाडला आहे. मागे हा कार्यक्रम मी 3 वर्षापूर्वी चालू केलेला होता. मध्ये कोरोनाच्या काळात तो बंद होता. जो आम्ही कार्यक्रम केला गेला त्याचा जिल्ह्यामध्ये 1 नंबर आलेला होता. त्या अनुसंधाने लोक आम्हाला विचारायला लागले की कार्यक्रम तुम्ही का नाही परत करत. पण हा मोठ्या बजेटाचा कार्यक्रम असल्यामुळे सगळ्यांची मदत घेऊनच करावा लागतो. पण जास्तीत जास्त त्याला मॅनपॉवर लागते. ती मॅनपॉवर आमच्या केरवाडीमध्ये आहे, त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकलो. स्टॉप.
नमस्कार, माझं नाव सलोनी सावळाराम भट्टा. मी केरवाडी गावातली सदस्य आहे आणि आमच्या गावात हा ज्ञानेश्वरी पारायणचा सोहळा 7 दिवस होता. त्या 7 दिवसामध्ये आमच्या गावातल्या स्त्रियाने आणि पुरुषाने सहभाग घेतला आणि सर्वांनी म्हणजे सकाळपासून संध्याकाळ रात्री 10-12 वाजेपर्यंत सर्वांची सेवा केली. त्याच्यात मच्छी विक्री लोक भरपूर असतात, पण ती पण 7 दिवस ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. सकाळी चहापासून रात्री जेवणापर्यंत सर्वांनी सहभाग घेतला आणि सर्वांनी आपल्यापर्यंत जी मदत होते तेवढी केली.
अशा प्रकारे वारकरी संप्रदायाचा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या भावपूर्ण वातावरणात उत्साहानं साजरा केला जातो. केरवाडा ग्रामस्थांनी अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी महिलांनी सुद्धा या सोहळ्यात सहभागी होऊन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न केला.